आवाज जनतेचा न्यूज चॅनलचा impact. नुकताच बैठा सत्याग्रहाची बातमी प्रकाशित केल्यानंतर प्रशासनाला जाग येऊन त्यांनी लागलीच सार्वजनिक बांधकाम उपविभाग ते उपविभागाचे उपअभियंता वसंत बडे साहेब यांनी संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याचे पोलीस निरीक्षक पाथर्डी पोलीस स्टेशन यांना सूचित केल्यानंतर संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात आली. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलद्वारे पोलिसांना माहिती मिळाली की शेवगाव रोडवरील पाथर्डी नगर परिषदेच्या वतीने होत असलेल्या बेकायदा गटार बांधकामाबाबत राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समिती पाथर्डी तालुका अध्यक्ष अरविंद सोनटके हे उपोषणाला बसले आहेत. पोलिसांनी तिथे जाऊन उपोषणकर्त्यांना आश्वासित केले की या होत असलेल्या बेकायदेशीर कामाबद्दल आम्ही नक्कीच कारवाई करू. जर ही कारवाई झाली नाही तर सहा बारा दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक कोरडगाव येथे प्रशासनाचा निषेध म्हणून रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याच्या होणाऱ्या परिणामाची कायदेशीर जबाबदारी ही आपल्या कार्यालयाची असेल याची नोंद घेण्यात यावी, असे राष्ट्रवादी ग्राहक समिती पाथर्डी तालुका अध्यक्ष अरविंद सोनटके हे म्हणाले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
आज पाथर्डी शहराच्या बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर माझे सहकारी अरविंद सोनटक्के आणि त्यांचे सहकारी सीताराम पाटील बुरुड असतील, शन्नूभाई असतील, गोरक्ष डाकणे असतील, असे अनेक सहकारी तीन दिवसापासून सत्याग्रह करत होते. या पाथर्डी शहरामध्ये लोकप्रतिनिधींनी नगरपालिकेच्या माध्यमातून विकास कामासाठी विविध निधी मंजूर करून आणले, परंतु त्या निधीचा वापर करताना ठराविक ठेकेदारांना हाताशी धरून चुकीचे कामं प्रस्तावित केले. अनेक कामं निकृष्ट दर्जाचे झाले, अनेक कामं अर्धवट पडली आणि अनेक कामं बेकायदेशीररित्या चालू केली. त्यापैकीच हायवेच्या नजीकचा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यावरती बांधकाम विभागाच्या आणि कायद्याच्या नियमानुसार पंधरा मीटर अंतर ठेवून रस्त्याचं गटारीचं काम करावं लागतं, परंतु या ठेकेदारांना संबंधित कामाची सुरुवात करताना पंधरा मीटरचं अंतर पाळलं नाही, बेकायदेशीरपणानं काम चालू केलं. म्हणून आमच्या अरविंद सोनटक्के यांनी तक्रारी केल्या. बांधकाम विभागानं देखील त्याची दखल घेऊन संबंधित ठेकेदाराला काम चालू करू नये, काम थांबवण्यास सांगितलं.
परंतु त्या ठेकेदारानं केवळ कोणाचं तरी संरक्षण आहे म्हणून ते काम तसंच चालू ठेवलं. पुन्हा बांधकाम विभागाने सदर बांधकाम परवानगी नाकारली, आम्ही परवानगी दिलेली नाही तरी तुम्ही काम करू नये असं परत पत्र दिलं, नोटीस काढली, तरी ठेकेदारांनी बेकायदेशीररित्या काम केलं. मग तीन दिवसापासून सोनटक्के या ठिकाणी सत्याग्रहाला बसले. आज मी स्वतः याच्यात लक्ष घालण्याचं ठरवलं, कारण जेव्हा माझा सहकारी ही भूमिका घेतो, योग्य भूमिका घेतो, म्हणून मी आणि माझे सर्व इतर सहकारी आम्ही इथं उपस्थित होतो. आज बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याशी सखोल चर्चा झाली आणि त्या चर्चांनंतर आज बांधकाम विभागाने संबंधित ठेकेदारावरती बांधकाम विभागाची परवानगी न घेता काम केल्यामुळे पोलीस स्टेशन पाथर्डी या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसं लेखी पत्र आम्हाला दिलेलं आहे आणि आज नाही तर उद्या हा गुन्हा दाखल होईल. मी बांधकाम विभागाला धन्यवाद देतो.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.